महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असलेल्या कोयना धरणाच्या शिवसागर जलाशयाच्या पाणी पातळीत कमालीची घट झाल्यामुळे येथील बोटी उघड्यावर पडल्या आहेत. परिणामी बोटिंग बंद झाल्यामुळे स्थानिक बोट व्यावसायिक अडचणीत सापडले आहेत. आमचा उदरनिर्वाह हा बोटिंगवरच असतो. शिवसागराची पाणी पातळी भरलेली असताना निसर्ग सौंदर्याची उधळण पाहण्यासाठी दूरदूरवरून पर्यटक या भागात येत असतात. हा भाग म्हणजे निसर्गाला पडलेले अद्भुत स्वप्न आहे. मात्र उन्हाळा आला की पाणी आटल्यामुळे येथील निसर्ग सौंदर्याला गालबोट लागते. सध्या बोटी बाहेर पडल्यामुळे अर्थव्यवस्था कोलमडली आहे. दरम्यान बोटिंग व्यवसाय ठप्प झाला असून पर्यटन थांबल्याने हॉटेलिंग तसेच छोट्या व्यावसायिकांवर आर्थिक संकट निर्माण झाले आहे.
नमस्कार, मी आहे संतोष मालुसरे. सध्या आपण आहोत Tapola संगमात. या ठिकाणी पाण्याची पातळी मात्र प्रचंड उतरलेली आहे आणि सर्व बोटी या ठिकाणी आपण सुक्या आहेत, या पाहू शकता बोटी आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी जे पाणी गेलेलं आहे ते खाली या ठिकाणी त्रिवेणी संगम पाहू शकता, Tapola संगम आहे या ठिकाणी आणि Tapola संगम आपल्याला हे चित्र आता सध्याचं पाहायला मिळत आहे.
आणि दरवर्षी असं खालीच जातं. लोकांना तिकडून यायचं म्हणलं तर होडीतून यायला लागतं इकडं. होडीतनं चिखल एवढा, ह्यो माणूस होडीवाला असतो तो कधीतरी आपल्याला उपयोगी पडतो म्हणल्या टायमाला, नाही तर शासकीय वाहन नाही, काही नाही आता सध्या. लोकांचं इतकं प आतू प्रतिनिधित हाल आहे तर काय बोलूच नका. आता जरा वाटतंय चांगलं वातावरण, पाणी खाली गेल्यावर शांत आहे, मस्त वाटतंय, हवा गार आहे, पण येण्या जाण्याचं लोकांचं भरपूर हाल आहे.
पर्यटन बंद पडलेलं आहे, बंदच पडलेलं आहे पाणी नसल्यामुळं.
तर पर्यटन तर बंदच आहे. हां, पर्यटन बंदच आहे, पाणी नसल्यामुळं पर्यटन बंद. पियालाच पाणी नाही आता नदीला, तर मग पर्यटनला येऊन काय करणार?
दिवस रात्र सेवा करत असतात. या ठिकाणी आता थोडं पाणी खाली गेलंय, काय वाटतंय आपल्याला?
पाणी खाली गेल्यानंतर एकदम वशाड वाटते, वशाड.
हां
वशाड म्हणजे पाणी क असल्यानंतर जरा जे हुरूप असते किंवा जे चैतन्य असते ते माणसामध्ये राहिलेलं नाही आणि पाणी खाली गेल्यामुळं लोकांची गैरसोय झालेली आहे.
हां हम्म. हम्म.